नमस्कार, मी स्नेहल बनकर. मी मराठी चॅनलवर आपलं स्वागत आहे. नजर टाकूयात आजच्या मुख्य घडामोडींवर.
सांगणार आणि सगळी माहिती जर व्यवस्थितरित्या फाईल करून दिली तर त्या संदर्भात सी एम असेल असेल किंवा सचिव असेल, प्रशासकीय स्तरावरची जी काही कारवाई करायला पाहिजे ते आपण करू. पण मला व्यवस्थित माहिती दिली तर बरं होईल, कारण आत्ताच आपण भेटले, मी इकडे आलो, तुम्ही सांगत आहात तर याच्यावर काही लक्ष देणार नाही. परंतु जर व्यवस्थित माहिती आहे आणि तुम्ही सांगितलं ते खरं असेल तर मग मात्र तुम्हाला न्याय भेटल्याशिवाय राहणार नाही, एवढं नक्की सांगतो.
हे मोबोज कंपाऊंड जमीन जी आहे ही भारत पाकिस्तान फाळणीमध्ये ही पाकिस्तानच्या व्यक्तीची जमीन होती आणि या जमिनीला एकोणीसशे दहा पासून ते एकोणीसशे बत्तीस पर्यंत या जागेला सर इब्राहिम करीम म्हणून मालक होते. त्यांचं कधी झाला हे भारत पाकिस्तान नंतर ही जागा एकोणीसशे अठ्ठावन्न साली मोहन बोराडे यांना ही जमीन लीजवर देण्यात आली. त्याच्यानंतर त्यांनी हे सर करीम इब्राहिम यांचं हे घर होतं पाबानी पाबानी हाऊस म्हणून. पाबानी हाऊस घर हे त्यावेळेस कॅन्टोन्मेंट एरियामध्ये येत होतं आणि ते त्यांनी मोहन बोराडे यांना भाड्यानं दिलं. त्या भाड्याने दिल्यानंतर त्यांनी त्या ठिकाणी मोबोज हॉटेल म्हणून चालू केलं. मोबोज म्हणजे मोहन बोराडे मोबोज हॉटेल चालू केलं आणि या हॉटेलचे जे कर्मचारी होते त्या कर्मचाऱ्यांना त्या हॉटेलच्या पाठीमागं राहण्यासाठी वर्कर क्वार्टर म्हणून बांधल्या गेले आणि त्यानंतर ते एकोणीसशे बासष्ट ते पासष्ट दरम्यान ते हॉटेल चालू राहिलं. नंतर एकोणीसशे बहात्तर ला हे हॉटेल बंद झालं, परंतु मोहन बोराडे यांना जे काय शासनाने भाड्याने लीजवर दिलं होतं ते त्यांचं केअरटेकर म्हणून तसंच राहिलं आणि त्यांचे हॉटेल बंद झाल्यानंतर जे कर्मचारी त्यांची घरं तशीच राहिली. म्हणजे जवळजवळ ही घरं एकोणीसशे अठ्ठावन्न ते साठच्या दरम्यानची घरं आहेत आणि या ठिकाणी एकोणीसशे ऐंशीच्या दरम्यान जागा मोकळी असल्यामुळे या ठिकाणी काही लोकांनी व्यवसाय सुरू केला. एकोणीसशे शहाऐंशी ला कलेक्टर ऑफिसमध्ये सारखी सरकारी जागेला जागा कमी पडत होती म्हणून या ठिकाणी चार कार्यालय या ठिकाणी शिफ्ट केले गेले. त्यामध्ये पुणे शहर तहसीलदार असेल, पुणे प्रांत असेल आणि सहदुय्यम निबंधकचे हवेली क्रमांक दोन, हवेली क्रमांक सात आणि हवेली क्रमांक आठ आणि विवाह निबंधक असे या ठिकाणी कार्यालय शिफ्ट केल्यानंतर माननीय पुणे जिल्हाधिकारी यांनी जे पूर्वीचे बाउंड रायटर होते, पिटिशनर रायटर होते, स्टॅम्प वेंडर होते, टायपिस्ट होते, त्यांना या ठिकाणी लायसन दिले गेले आणि लायसन देऊन या ठिकाणी शिफ्ट केल्यानंतर बसवलं गेलं. मग जर कलेक्टर साहेबांनी जर यांना या ठिकाणी लायसन देऊन बसवलं तर आम्ही अतिक्रमित कसं झालो?
अतिक्रमणचा विषयच येत नाही. ज्यावेळेस ही इमारत निष्काळी झाली, ज्यावेळेस पडझड होऊ लागली, पुणे महानगरपालिकेच्या अभियंता विभागाने हे जागेचं ऑडिट केलं गेलं एकोण दोन एकोणीशे नव्याण्णव साली. त्यावेळी काही जागेचा भाग कोसळल्यानंतर ही जागा, जमीन आणि ही इमारत ही मोडकळीस आलेली आहे म्हणून जिल्हाधिकाऱ्यांना अहवाल दिल्यानंतर जीवित हानी हानी होऊ नये म्हणून या ठिकाणचे काही कार्यालय स्थलांतरित केले गेले. परंतु हे लोक जे इथं होते ते इथंच राहिले आणि पुणे शहराच्या मध्यवर्ती भागामध्ये ही इमारत असल्यामुळे, जागा असल्यामुळे या ठिकाणी लोकांचे व्यवसाय सुरू राहिले, या स्टॉलवाल्यांचे व्यवसाय सुरू राहिले, घरवाल्यांना जागा या ठिकाणी व्यवस्थित मिळाले म्हणून लोक राहिले. मग असं असताना दोन हजार बावीस ला असं काय झालं की या ठिकाणी काही बिल्डर लोक आले, काही सरकारचे अधिकारी आले आणि या ठिकाणी पोलिसांच्या बळावर ही जागेतले असणारे कायदेशीर लोक, आम्ही आता अतिक्रमण म्हणणार नाही, कायदेशीर लोकांना पोलिसांच्या बळावर, गुंडांच्या बळावर खाजगी बाउन्सर आणून या ठिकाणची कारवाई गेली केली गेली. आणि ही कारवाई करत असताना पुणे शहर तहसीलदार, पुणे प्रांत, पुणे शहराचे सर्कल ऑफिसर पुष्पा गोसावी आणि पुणे महानगरपालिकेचे अतिक्रमण विभागाचे शिपाई, क्लर्क दर्जाचे अधिकारी या ठिकाणी सर्वांनी मिळून या ठिकाणची कारवाई केली गेलेली आहे. आणि कारवाई करत असताना करोडो रुपयाचा व्यवहार झालेला आहे. या सर्वांचे सीडीआर तपासले पाहिजे, या सर्वांचे कॉल रेकॉर्डिंग तपासले पाहिजे, या सर्वांचे व्हॉट्सअप चॅटिंग तपासलं पाहिजे. म्हणजे हा घोटाळा किती करोड रुपयाचा आहे आणि कोणत्या थरावर गेलेला आहे हे सरकारला एक मिनिटामध्ये समजेल. परंतु हे सर्व गोष्टी आम्ही बावीस निवेदनं दिलेले आहेत जिल्हाधिकाऱ्यांना, या ज्या लोकांच्या अंतर्गत ही जमीन पुनः वन व पुनर्वसन खात्याच्या अंतर्गत जमीन आहे त्यांना आम्ही मेल केलेले आहेत, देवेंद्र फडणवीस यांना मेल केलेले आहेत, या ठिकाणच्या पोलीस आयुक्तांना मेल केलेले आहेत, कलेक्टरांना मेल केलेले आहेत, प्रत्यक्ष भेटून दिलेले आहेत. आता सर्व लोक कानावर हात ठेवतात आणि म्हणतात की झाला प्रकार हा चुकीचा आहे, परंतु वरून आदेश येऊ द्या. आम्ही या ठिकाणी बेकायदेशीर दुकानं टाकणार नाही, आम्ही या ठिकाणी कुठलं कृत्य करणार नाही, परंतु आम्ही या ठिकाणी एकालाही इंचभर जागेमध्ये उभं राहू देणार नाही. पाचशे पोलिसांचा ताफा आणि पुणे शहराचे तहसीलदार आणि सर्कल यांना आम्ही या ठिकाणी पळवून लावलेलं आहे. जर या कायदेशीर लोक होते, कायदेशीर मार्गाने हे जर कारवाई करत होते तर आमच्या धाकाला घाबरून, लोकांच्या विरोधाला घाबरून पळून का गेले? पळून गेल्यानंतर आजपर्यंत या जागेमध्ये का नाही आले? सरकारचा उतारा आहे, सरकारच्या ताब्यामध्ये जागा आहे, न्यायालयामध्ये चार दावे प्रलंबित आहेत, शासनाची ऑर्डर नाही, न्यायालयाची ऑर्डर नाही, तरी तुम्ही खाजगी लोक सरकारी जागेचं खरेदी करता कसं?
चाळीस कोटीचा खर्च केलं कसं, हा आमचा प्रश्न आणि एकाकडे शासनाकडे आमच्या प्रश्नाला उत्तर नाहीये. आजच आम्ही माननीय लाचलुचपत अधिकारी दयानंद गावडे यांच्याकडे सहाशे पानाचा जबाब देऊन आलोय. सहाशे पानं आम्ही दिल्यात पुराव्याचं, त्यांनी तपास चालू केलाय. आता त्यांच्यावर कोण दबाव आणतो हे आम्हाला बघावं लागेल. कलेक्टराच्या कोणाचा दबाव आहे हे आम्हाला बघावं लागेल. माननीय देवेंद्र फडणवीस यांच्या कार्यालयामधून सुजाता सौनिक यांचा आम्हाला मेल आलाय की या प्रकरणाची आम्ही दखल घेऊन झाल्या प्रकाराची आम्ही तपासी तपास करण्याला सुरुवात केलेली आहे. त्याच्यानंतर दुसरे कोण, सौनिक, सुजाता सौनिक यांना तपास अधिकारी म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी नेमलेलं.
सोनी सोनी
कारण का देवेंद्र फडणवीसचे फोटो दाखवून अमृता गुरवनी हे सर्वांच्या धाक दाखवून या ठिकाणी काम केले. पण देवेंद्र फडणवीस आणि अमृता गुरव यांचे आम्ही बॅनर लावले होते की बा देवेंद्र फडणवीसचे फोटो दाखवून गोरगरिबांची रोजीरोटी असणारं वास्तव्य घरदार उद्ध्वस्त करते, म्हणून देवेंद्र फडणवीसला पोलिसांच्या माध्यमातून या ठिकाणी अहवाल गेला असेल, म्हणून त्यांनी सुजाता सौनिक आणि शेट्टी या दोन महिला अधिकारी, I S दर्जाचे अधिकारी यांना यामध्ये तपास अधिकारी म्हणून नेमलं गेलेलं आहे. हा काय प्रकार आहे तपासायला लावलंय, जिल्हाधिकारी तिथे पत्रव्यवहार करतायत आणि या ठिकाणचा असणारा पुणे शहर तहसीलदार सुरेखा नेवले, पुणे शहराचे सर्कल पुष्पा गोसावी आणि हे सर्व प्रकार करणारी अमृता ज्ञानेश्वर गुरव, आता नव्याने झालेले भाजपाचे विधान परिषदेचे आमदार अमित गोरखे या चौघांनी मिळून हा सर्व घोटाळा केलेला आहे असं आमचं लेखी म्हणणं आहे आणि आम्ही लेखी सर्वांना दिलेलं आहे. त्यांना अटक झाली पाहिजे, त्याशिवाय हे आंदोलन थांबणार नाही आणि आम्हाला कायदेशीर दुकानाला दुकान, घराला घर मिळाल्याशिवाय हा आंदोलनाचा तिढा सुटणार नाही असं आम्ही सरकारला ठणकावून सांगू इच्छितो.
आपण रहिवासी संघटना काय आहे? आपण कोणत्या पदावर आहे आपण?
मी या ठिकाणी असणारा व्यावसायिक आहे. मी गेले पस्तीस वर्षे टायपिंगचा व्यवसाय करत होतो. राहणारे लोक आमच्या बरोबर आहेत, व्यवसाय करणारे तर टपऱ्या लोक, टपऱ्या टाकणारे लोक, वेगवेगळे दुकान असणारे लोक, टायपिस्ट, वकील, ट्रॅव्हलिंग वाल्यांचे ऑफिसवाले, हे सर्व या ठिकाणी एकत्र येऊन ते लोकांनी मला या ठिकाणी सर्व लढण्याचे जे काय नेमलेलं आहे त्यांच्या विश्वासाला तडा जाणार नाही, त्यांना न्याय मिळाल्याशिवाय मी इथून हटणार नाही, ही भूमिका घेऊन आम्ही या ठिकाणी लढत आहोत.
आता बच्चू कडू येऊन गेले, त्यांचं काय, त्यांनी काय आता?
आता बच्चू कडू जे आहे ते बच्चू कडूंना बोलावण्याचं कारण असं आहे की अनेक आमदार आहेत, अनेक खासदार आहेत, अनेक मंत्री आहेत, परंतु समाजाच्या चळवळीतून समाजाला न्याय देऊन येणारे थोडके आमदार आहेत. राजू शेट्टी असतील, तुमचे बच्चू भाऊ कडू असतील, रामदासजी आठवले असतील, चंद्रकांत हांडोरे असतील, या लोकांना आम्ही का बोलवतोय? तर हे लोक समाजातल्या सामान्य माणसाच्या कुटुंबातून गेलेले लोक आहेत. समाजातल्या स्थानिक शेवटच्या माणसाला बरोबर घेऊन हे सत्तेमध्ये गेलेले लोक आहेत. त्यांना आजही मंत्री झाले, आमदार झाले, खासदार झाले, त्यांच्या डोक्यात कुठली हवा नाही. सामान्य माणसावर अन्याय झालाय त्या ठिकाणी स्वतःच्या पक्षाला सुद्धा विरोध करणारे लोक आहेत. म्हणून या ठिकाणी आम्ही बच्चू भाऊंना या ठिकाणी बोलावण्याचा घाट केला. आणि बच्चू भाऊ हे सामान्य माणसाच्या प्रश्नावर सभागृहामध्ये सुद्धा बोलतात, सभागृहाच्या बाहेर सुद्धा बोलतात, मुख्यमंत्र्याशी बोलतात, कुठल्या मंत्र्याशी बोलतात, मंत्र्यांना धरायला कमी करत नाही, अधिकाऱ्यांना कानाखाली द्यायला कमी करत नाही. म्हणून या ठिकाणचा विषय हा अन्याय अत्याचाराची चीड आणणारा विषय आहे, समाजातल्या सामान्य माणसावर अन्याय झालेला विषय आहे. म्हणून त्यांच्या माध्यमातून आता आम्ही आम्हाला त्यांनी पंचवीस तारखेला मुंबईला आहे, तुम्ही येत असाल तर या, आम्ही तुमचं कारण मुख्यमंत्र्याकडे देतो, तर आम्ही जाणार आहे. पंचवीस तारखेला दोन गाड्या करून रहिवाशातली चार लोक, दुकानदारातली चार लोक, टायपिस्ट वकील मधली चार लोक, ट्रॅव्हलिंग ऑफिस मधली चार लोक, असे वीस बावीस लोक आम्ही बच्चू भाऊंच्याकडे जाणार आणि त्यांच्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांना भेटणार, देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्र्यांना भेटणार, सुजाता सौनिक यांना काय आमच्याकडून कागदपत्र हवे आहेत, आमचं काय म्हणणं आहे त्यांनाही आम्ही भेटणार आहोत, शेट्टी मॅडमला भेटणार आहोत आणि झाला प्रकार त्यांच्या कानावर टाकणार आहोत.
यशस्वी उद्योजकांची गाथा, काय होते त्यांच्या यशाचे रहस्य, काय होते त्यांच्या उद्योग जीवनातील अडचणी, कसे केले त्यांनी त्यावर मात. लवकरच घेऊन येत आहोत ॲपेक्स मीडिया प्रस्तुत मी उद्योजक, फक्त मी मराठीवर.